365 कोटी रुपयांची गरज, 2,59,000 हेक्टरवर झाले होते नुकसान. बुलढाणा जिल्ह्यामध्ये 2.79 लाख शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची प्रतीक्षा. नाफेड केंद्रावरील सोयाबीन आर्द्रतेचा मुद्दा पेटणार, शेतकरी संतप्त. 3% तुटीच्या निकषाची बाधा, शासनाला केव्हा येईल जाग? नाफेडद्वारा 12% आर्द्रतेच्या निकषामध्ये सोयाबीनची हमीभावाने खरेदी केली जाते. यामध्ये शेतकऱ्यांची अडवणूक होत असल्याने केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी 15% आर्द्रतेचे निकष जाहीर केले. ही शासन खरेदी केंद्रावर 12% निकषाने सोयाबीन खरेदी होत आहे. याविरोधात शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी असल्याने हा मुद्दा पेटणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या मते सोयाबीन तसेच कापसाला किती हमी दर मिळाला पाहिजे? तुमचे मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्ही आपली बातमी कुठून बघत आहात, तुमच्या जिल्ह्याचे नाव सुद्धा सांगा. आणि तुम्ही पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती आला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. सणासुदीमध्ये दरवाढ, हंगामापूर्वी घसरण, हरभऱ्याच्या दरात कमी, शेतकऱ्यांच्या वाढल्या अडचणी. सध्या स्थितीमध्ये हरभऱ्याचे दर बघितले तर 5900 ते 6300 रुपये प्रति क्विंटल दराने विकला जात आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या अडचणी वाढलेल्या आहेत. किनगाव जट्टू परिसरामध्ये वन्यप्राण्यांचा हैदोस, हरभरा गहू तुरीचे नुकसान, वन्यप्राण्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी. सोयाबीन उत्पादकांना भावफरकाची रक्कम द्या, आमदार खरात यांची विधिमंडळामध्ये मागणी. सोयाबीनची हमीभावापेक्षा कमी भावाने बाजारामध्ये खरेदी होत आहे, त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडलेला आहे. हमीभाव व बाजारातील खरेदी यातील फरकाची रक्कम प्रति क्विंटल याप्रमाणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात यावी, अशी मागणी नागपूर येथे सुरू असलेल्या विधिमंडळामध्ये आमदार सिद्धार्थ खरात यांनी बुधवारी केली आहे. ढगाळ वातावरण निवळताच थंडी वाढली, शेकोट्या पुन्हा पेटल्या, मासरूळसह परिसरामध्ये वाढला थंडीचा जोर. अमृत 2चे तिन्ही टप्प्यामध्ये एकाच वेळी काम झाल्यास फायदा, 221 कोटींची वाढीव पाणीपुरवठा योजना अडकली मान्यतेमध्ये. हिंगोली जिल्ह्यातील चित्र, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणींना प्रतीक्षा, 1500 मिळणार की आता 2100 रुपये मिळणार?
एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही.
लाडकी बहीण योजनेचा अर्ज सादर करताना काही निकष लावण्यात आलेले होते. एका कुटुंबामध्ये दोनच महिलांना लाभ दिला जाणार, आयकर भरणारे यांना लाभ घेता येत नव्हता. मात्र अर्ज यशस्वी भरणा झाल्यानंतर पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये रक्कम जमा होत होती. यात काही ठिकाणी दोनपेक्षा जास्त महिलांना लाभ देण्यात असल्याचा तसेच आयकर भरणा करणाऱ्या कुटुंबातील महिलांनी लाभ घेतला असल्याचा आरोप होत आहे. निकषामध्ये बदल होणार असल्याची चर्चा रंगत आहे. निकष बदलाविषयी प्रशासनाला कोणतेही आदेश नाही, मात्र तरी सुद्धा धाकधूक लागलेली आहे. तूर पीक सुकण्याच्या मार्गावर, धुक्यामुळे उत्पादनावर परिणाम. नया अंदुरा शेत शिवारातील चित्र, फुलगळ झाल्याने शेतकरी संकटामध्ये. 4 वेळा अतिवृष्टी होऊन सुद्धा शेतकरी मदतीपासून वंचित. केळीवेळी परिसरातील शेतकरी आर्थिक संकटामध्ये, खरीपामध्ये नुकसान. प्रधानमंत्री मातृवंदन योजना 3335 लाभार्थ्यांची नोंदणी, पहिल्या अपत्यानंतर 5000 रुपये, दुसरी मुलगी झाल्यास 6000 रुपये.
पावसाळ्यामध्ये डोळ्यातून पूर व्हायला, यंदा घराचं स्वप्न साकारणार. प्रधानमंत्री आवास योजना टप्पा 2, वाशिम जिल्ह्यामध्ये 15,023 घरकुलांना मान्यता. ऑनलाईन वीज बिल भरा आणि बक्षिसे मिळवा, महावितरणाची लकी ड्रॉ योजना. मुलींच्या जन्माचे स्वागत करूया, लेक लाडकी योजना, वयाची 18 वर्ष पूर्ण होताच बनणार लखपती. दुकानात रेशन आलं तर मेसेज येणार, तुम्ही मोबाईल नंबर अपडेट केला का? पुरवठा विभागाची उपाययोजना, धान्याचा काळाबाजार रोखण्याचे प्रयत्न. योजनांचा लाभ घ्यायचा असल्यास फार्मर ID घ्यावा लागणार. कृषी विभागाचा उपक्रम, अधिकारी कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण. शेतकरी संतप्त, बाजार समिती प्रशासनाच्या मध्यस्थीने लिलाव पूर्ववत. लाल कांद्याच्या भावामध्ये घसरण, उमराणेत लिलाव पाडले बंद. करडई तेल तब्येतीला लय बेस्ट, दर स्वस्त होणार की महाग? नाशिक जिल्ह्यामध्ये रब्बीचे क्षेत्र वाढले तरी करडईकडे होते दुर्लक्ष. कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांचे आंदोलन. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या थकबाकीदार शेतकऱ्यांचे कर्ज माफ करावे या मागणीसाठी नागपूर हिवाळी अधिवेशनात यशवंतराव स्टेडियमवर बुधवारी एक दिवसाचे धरणे आंदोलन करण्यात आले आहे. नाबार्डच्या अटीने शेतकऱ्यांना मनस्ताप, 10,000चा खर्च, 3 महिन्याचे हेलपाटे, पीक कर्जासाठी हक्क सोडपत्राची साडेसाती. यासाठी काय कागदपत्रे लागणार आहे बघा. जेवढ्या जमिनीला आई बहिणींचे नाव आहेत त्या सर्व क्षेत्राचे 3 महिन्याच्या आतील 7/12 व 8चे उतारे, वडिलांचे निधन झाल्यानंतर तुमची नावे ज्या डायरीने नोंद झाली ती वारसाच्या डायरीची नक्कल, सगळ्यांच्या आधार कार्डची झेरॉक्स व सर्वांचे फोटो लागणार आहेत. विनापरवाना समोसे विकाल तर 2 लाखाचा दंड आणि जेल. हॉटेल खाद्यपदार्थांच्या स्टॉलसाठी मनपाकडे नोंदणीही आवश्यक. जयसिंगपूर शिवारामध्ये 200 वर म्हशींची पाती, मोकळी झाली ऊस शेती. यंदा 35% यंत्राने तोडणी, परजिल्ह्यातून मजूर येण्याचे प्रमाण घटले. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 200 वाहनधारकांच्या नावावर बोजा जैसे थे, वाहनाचे कर्ज फेडले, बँकेकडून NOC कोण घेणार? सांगलेवाडीतील बंधारा दुर्लक्षितच, पाटबंधारेला भगदाडे दिसेना, सेनापती कापशी परिसरातील शेतकरी संकटात. कांद्याची 70 तर बटाट्याची 50, भाज्यांची मात्र 100. दरवाढीमुळे गृहिणींचे बजेट कोलमडले, ताटातील भाज्या गायब. 18,000 हेक्टर क्षेत्र ओलिताखाली, 9,795 वंचित. ताकरी प्रकल्पासाठी 9.34 TMC पूर्ण क्षमतेने पाणी उचलण्याची गरज. कुलाळवाडीच्या माळरानामध्ये चमकलं सोनं, डाळिंबामधून मिळालं 35 लाखांचं उत्पन्न. माळप्पा मोटे यांची यशोगाथा, 1 हेक्टरमध्ये 20 टनांपर्यंत डाळिंबाचे उत्पादन. डाळिंब उत्पादकांच्या पंतप्रधानापुढे व्यथा, शरद पवारांनी घडवली भेट. गारपीवाडीतील शेतकरी उपराष्ट्रपतींनाही भेटले. ऊस उत्पादन घटले, मका पीक वाढले. फलटण तालुक्यातील चित्र, तरुण वर्गाचा दूध व्यवसायाकडे कल. शेतकऱ्यांचा अपघात झाला, वारसाला 2 लाखांची मदत. अपघात सुरक्षा योजनेच्या 2023-24 मध्ये 39 जणांना लाभ. बक्षीस जाहीर, महावितरणकडून लकी ड्रॉचा अनोखा उपक्रम, ऑनलाईन वीज बिल भरा, स्मार्टफोन मिळवा. छत्रपती संभाजीनगरहून लातूरला वकिलाकडे जातानाच कारवाई, विष्णू चाटे पकडला, आता सुदर्शन गुले, कृष्णा, सुधीर निशाण्यावर. उच्चशिक्षित जोडप्याने माळरानावर फुलवली ड्रॅगन फ्रूट, सफरचंदाची बाग. अहिल्यानगर, पुण्याला ड्रॅगन तर संत्री, सफरचंदाची स्थानिक बाजारपेठेमध्ये विक्री. गुळाचे दर वाढण्याची शक्यता, नागरिकांनो तीळ आताच घेऊन ठेवा, मकर संक्रांतीला महागणार.
पाणी वेळेवर मिळू लागल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंद. सिद्धेश्वरच्या पाण्यावर शेतकऱ्यांनी पपई, केळी, टरबुजाची केली लागवड. शेतकऱ्यांनो, आधी कृषी तज्ज्ञांचा सल्ला घ्या, नंतर फवारणी करा. कनेरगाव नाका येथे कीड नियंत्रणासंदर्भात शेतकऱ्यांना मार्गदर्शन. झटका मशीनलाही वन्यप्राणी जुमानेनात. तूर, हरभरा, गव्हाची नासाडी, शेतकऱ्यांमध्ये चिंता. यंदा अद्रकीला मिळतोय कवडीमोल भाव. उत्पादक शेतकऱ्यांतून नाराजीचा सूर. गेल्या वर्षी चांगला भाव मिळाल्याने लागवडीमध्ये वाढ. व्यापारी देत आहेत 3000चा भाव. भाववाढीची अपेक्षा फोल ठरल्याने शेतकऱ्यांकडून पांढरे सोने विक्रीला. गावागावात खाजगी व्यापारी देत आहेत 7000 रुपयांचा भाव. दिव्यांग अव्यांग व्यक्तीच्या विवाहास आर्थिक प्रोत्साहन योजना. 2.5 वर्षामध्ये 54 दिव्यांगाच्या जीवनात फुलला नवा आनंद. खरीपातील पिके हातची गेली, आंतरपीक तरी तारणार का? तूर पिकाने आशा पल्लवीत, रास्त भाव मिळण्याची मात्र अपेक्षाच. औसा परिसरामध्ये सोयाबीन उत्पादक शेतकरी नाफेडच्या जाचक अटीने त्रस्त. खरेदी विक्री संघामध्ये 2900 शेतकऱ्यांची नोंदणी. लाडकी बहीण झाली, लाडका भाऊ झाला, आमचे काय? सरकारला सवाल. तृतीयपंथीयांनाही हवाय लाडकी बहीण योजनेचा लाभ. कार्यालय सरकारी 470 कोटींची वीजबिले भरायला टाळाटाळी. जिल्ह्यामध्ये पददिव्यांचे 233 कोटी तर महानगरपालिकेकडे 55 कोटी थकले.